तर ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare यांनी Nilam Gorhe यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये मी माफी मागणार नाही, त्यासाठी मला तुरुंगवास पत तुरुंगवास जो आहे तो पत्करावा लागला तरी चालेल, असं Sushma Andhare यांनी म्हटलेलं आहे. मंदार गोंजारी या संदर्भातले अपडेट देतील. मंदार, पुन्हा एकदा Sushma Andhare या आक्रमक झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत.
Sushma Andhare यांनी हे पत्र जे मूळ पत्र लिहिलेलं आहे ते संस्कृत भाषेमध्ये लिहिलेलं आहे आणि याचं कारण त्यांनी दिलेलं आहे की हिंदुत्वाच्या आधारे आपल्यावरती जे काही आरोप होत आहेत तर त्यासाठी संस्कृतमध्ये आपण हे पत्र लिहितोय. आणि जरी हे पत्र विधान परिषदेच्या विधान परि सभापतींना उद्देशून लिहिलेलं असलं तरी पत्राचा जो मायना आहे तो प्रिय लोकशाही अशा अर्थाने आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपण लढायला तयार आहोत अशा आशयाचं हे पत्र आहे. आणि पत्राच्या शेवटी Sushma Andhare यांनी हे स्पष्ट केलंय की त्यांच्यावरती जरी हक्कभंगाची कारवाई झाली तरी त्या माफी मागणार नाहीत या प्रकरणामध्ये, जरी त्यांना तुरुंगवास पत्करावा लागला तरी आपली तयारी आहे असं Sushma Andhare यांनी या पत्रामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आणि या पत्रामध्ये त्यांनी जे महापुरुष आहेत, ज्या विचारधारा Sushma Andhare आतापर्यंत मांडत आल्यात त्यांचा देखील ठिकठिकाणी उल्लेख केला आहे. अमोल,
निश्चितच आता पुढची Nilam Gorhe यांना पत्र पाठवल्यानंतर पुढची कारवाई नेमकी काय होऊ शकते मंदार?
आता हा निर्णय Nilam Gorhe घ्यायचा आहे. विधान परिषदेच्या सभापती या नात्याने हक्कभंग जो या Sushma Andhare येऊ घातलेला आहे तर तो पुढे त्याची कारवाई काय करायची हा निर्णय जो आहे तो अर्थातच Nilam Gorhe घ्यायचा आहे. मात्र Sushma Andhare हे स्पष्ट केलंय की आपण माफी मागणार नाही आणि एका अर्थाने आपला आक्रमक पवित्रा त्यांनी स्पष्ट केला आहे.
बर मंदार, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.